काय बोलू ग मी खूप? हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. खरं तर खूप उशीर झाला आहे, रात्रीचे दहा वाजले आहे. पण आज मी ज्या एरियात राहते तिथे इतकं ट्रॅफिक होतं, मिनिमम सहा तास ट्रॅफिकमध्ये गेलेत जायला आणि यायला. आणि खरं तर जे आपला आश्रम आहे आणि जिथे आम्हाला रक्षाबंधन साजरी करायचं होतं तिथे पोहोचायलाच मला दोन अडीच तीन तास गाडीमध्ये गेले. तिथे पोहोचल्यानंतर आज होता गाण्यांचा प्रोग्राम, सगळ्या आजी आजोबांसाठी गाण्यांचा प्रोग्राम ठेवला होता आश्रमामध्ये आपल्या. प्रोग्राम झाल्यानंतर म्हटलं आता खरं तर आज मला म्हणजे सख्खा भाऊ नाही आहे, पण दरवर्षी मी माझ्या मामांच्या मुलांना राखी बांधते आणि खूप वेळेस आणि खूप प्रत्येक क्षणाला ते मला मदत करतात कधी अडचणीला. त्यामुळे ते अगदी भाऊ म्हणून माझ्यासाठी कॅपेबल आहे आणि त्यामुळे दरवर्षी न चुकता मी त्यांना राखी बांधते. पण आज जरा कंटाळा केला होता यायचा, कारण ट्रॅफिक इतकं भयानक होतं, सहा तास नुसते ट्रॅफिकमध्ये गेलेत आणि आश्रमात पोहोचायला. त्यामुळे म्हटलं आजचं स्किप करावं, पण शेवटी मन तयार होईना की नाही, कितीही झालं तरी राखी बांधायला जायचंच. म्हणून फायनली आम्ही आलो आहोत तळेगावमध्ये आणि आता पोहोचू. आणि मी मागच्या व्लॉगमध्ये तुषार आणि अभिजित हे हे माझे भाऊ आहेत, म्हणजे मामांची मुलं आहेत, त्यांना मी दरवर्षी राखी बांधते. आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचू तिथे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काय झालं, माझी जी बहिणीची मुलगी आहे ती बॉम्बेवरनं खास मला भेटायला आली. तिचं तोंड बघ, तोंड बघ.
बस ना, मला हे मी कट करणार आहे, मी को मीच व्हिडिओ एडिट करणार आहे, मी कट करणार आहे. तू थांब. मी मी नाही टाकणार आहे. देखील दाखवते इकडे काय म्हणून तुला काय गरज आहे दाखवायची?
आणि आज लेट अजून एक होण्याचं कारण असं की बहिणीची मुलगी आली आहे. आता घरी तर कोणी नाही, कारण आम्ही इकडे सगळे आलो आहोत मामां मामांकडे. तर म्हटलं चला, ती पण म्हणजे ट्र ट्रेनने आली आणि आत्ता तिला तेच म्हटलं, एवढं ट्रॅफिक आहे आमच्या साईडला, घरी येऊ नकोस, रोडमध्ये कुठेतरी तुला पिक करते. आणि तिला रोडमधनंच आम्ही पिक केलं आणि तिलाही आम्ही आमच्यासोबत घेऊन निघालो आहोत. आणि आरव, मनू आणि मिहिका आणि मी आम्ही चौघजण चाललो आहे. आईची तब्येत थोडीशी बरी नाही आहे, त्यामुळे आई काय आज आली नाही यावेळेस. आता दरवर्षी ती पण न चुकता येते भावाला राखी बांधायला. तिच्या राख्या मी घेऊन आली आहे. आईची थोडीशी शुगर जास्त झाली, त्याच्यामुळे थोडंसं तिला बरं नाही. म्हटलं ठीक आहे, जास्त एक्झर्शन करण्यात पण पॉईंट नाही. तर आम्ही थोड्याच वेळात पोहोचू आणि आत्ता पोहो म्हणजे जस्ट पोहोचलोच आहे तळेगाव दाभाडेमध्ये. आणि बघू आता पुढचा ब्लॉग कंटिन्यू अपडेट देत राहील मी तुम्हाला.
चालेल चालेल.
हॅलो गाईज,
एवढा नव्हतं का चालू?
हॅलो गाईज, आता रात्रीचे बारा वाजलेत आणि आमचं बारा वाजता रक्षाबंधन चाललंय.
मी मगाशच्या व्लॉगमध्ये शेअर केलं होतं की आज मी जिथे राहते तिथे इतकं
हा,
गाईज
ट्रॅफिक होतं, मी तब्बल सहा तास ट्रॅफिकमध्ये अडकून पडले होते.
गाईज मी वैतागून राखी बांधली गाईज.
आणि मी ह्यांना सगळ्यांना तेच सांगते की मला ट्रॅफिकमुळे सहा तास लेट झालं, पण ह्यांना खरं वाटत नाही.
तुझे डोळे खूप होते. अगं नको ना मारू.
अगे ब्लॉग फेल झाला.
परत परत रिटेक रिटेक.
अरे इकडे रे.
हे मॅग्नेट कशासाठी दिले माझ्या लावायचं का?
रात्रीचे अकरा वाजून दहा मिनिटं झाले आहे आणि खरोखर आज मी ह्यांना इतक्या तेच सांगते की मला ट्रॅफिकमध्ये इतका वेळ लागला. तुम्ही गुगलवर नाही मॅपवर सर्च करा किती ट्रॅफिक होतं. आज दिवसभर मी ज्या एरियात राहते तिथे एवढं ट्रॅफिक होतं, सहा तास पूर्ण ट्रॅफिकमध्ये गेले. आणि आज रक्षाबंधन म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी साजरी करण्याचा सण असतो, त्यामुळे आश्रमात सुद्धा सगळ्या आजी आजोबांसोबत रक्षाबंधन खूप छान उत्साहात साजरी केलं. आणि नेहमी मी तळेगावला ह्याच टायमिंगमध्ये येत असते आणि तरी पण मी आज आले. नको नको हे करू, बघितलं का असं करतो.
माझ्या कॅमेरा मारत नाही अजिबात. हा हा, अजिबात नाही मारत.
बघितलं का गाईज तुम्ही?
आणि तिकडे मामा झोपले, ते म्हणतात
हा.
हा, अजिबात काय कॅमेरा.
माझ्याकडे कॅमेरा मारू नका.
हा हा
ठीक आहे, नाही मारत.
हा.
अरे मम्माकडे लक्ष देऊ नको, धरतो आपलं.
तर आज आहे ना अकरा वाजले, अकरा वाजून दहा मिनिटं झाले, दहा मिनिटं व्हायला अजून एक मिनिटं बाकी आहे. तर मी तरी सुद्धा आज आले एवढं धावत पळत. ह्यांना त्याचं काही घेणं देणं नाहीये.
बापरे, खाली कोण कोण झोपलं इथं? सगळे झोपलेत खाली. बापरे.
अरे मामा थांब रे.
कंटिन्यू, आपण एडिट करूया, कंटिन्यू.
तरी पण मी आज फायनली आले. आणि मग ते मनात राहिलं असतं की आपण गेलो नाही गेलो नाही.
पूर्वा,
आणि प्रत्येक वर्षी मी जात असते,
अपूर्वा अशी ते डिलीट कर हे.
काय चालू आहे?
हा?
प्रत्येक वर्षी मी जात असते आणि या वर्षी पण मी आले. तर एक भाऊराया अवेलेबल आहे, दुसरा अजून आलेला नाहीये, आता येईलच थोड्याच वेळात.
तिलाच फोकस कर.
खायचं
टाळ्या वाजवा.
नाही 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 खात, माजरू दी.
तर ही आहे आमची डेलू. पेढा खायला बघा कशी पुढे आली लगेचच, पेढा म्हटलं की.
मम्मा ते राखी तरी पप्पा.
अरे अरे पेढा खाती ती, हा?
पप्पा
टाकून दिला.
बापरे.
उचल ना तुम्ही.
पेढा खायला अगदी उत्साहाने पुढे आली.
का
वाव, छान राखी हा.
बाई मी शेवटी आले म्हणून माझी राखी शेवटी सगळ्यात. आधी त्याच्या सिटी दिदीने त्याच्या ताईने राखी बांधून घेतली, बिचारीने माझी दिवसभर वाट बघितली आणि फायनली तिने राखी बांधली.
तर मला मला कोण राखी बांधणार हा प्रश्न आहे ना.
तर अशा
तुम्ही बसा.
हा,
प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. ए ही राखी मी तयार केली आहे माहिती का?
हा का?
लूज झालाय का? थांब.
मला एक राखी बांध ग. ए कोण ही बांधल मला
हां
मी फुली.
राखी.
तुमच्या बहिणीकडे उद्या जा, नाही तर माई बरोबर आता.
बहीण नाही, बायको सुद्धा बहीण असती, लक्षात ठेव. बांध मला राखी, चल लवकर. हा, मला का हात माझे रिकामे आहेत अगं.
दहा हजार रुपये टाका, मी राखीव.
दहा नाही, एक लाख.
बघितलं
हा.
बघितलं का?
ए, मला एवढे पैसे नको.
नाही, राहू दे.
अगं बाई,
धर रे.
अरे एवढी कॅश नको मला.
अरे तिने ओवाळलं पण नाहीये ओवाळ.
नाही येऊ.
ए पैसे बिसे नाही, अजिबात नाही, मी घेते.
नाही नाही, राहू दे अगं, राहू दे. ए आरो, धर रे तुला.
अरे नाही घ्यायचं.
धर रे आरो, आरो कडे जाऊ.
आरव घे, आरव घे, धर.
नाही.
तिच्याकडे
ठेव तुझ्याकडे. आरव, तुझी कॅश बँक ही आहे.
गाईज बघा एवढा आता जा.
तुझी कॅश बँक कोण आहे? ही आहे ना? हा? धर ठेव.
घे रे आरो. ए बॅट बीट आण तू काय.
हॅपी रक्षाबंधन.
काय बघ बघ, ते बघ, ते बघ, ते ऐकत नाही.
अशा प्रकारे अकरा वाजले तरीही मी दिवस
धर, हे घे.
अभिला कॉल केला होता का?
मिस नाही केला आणि मी आठवणीने आले आणि आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं.
हा, येतोय तो.
One
एक तास थांबायला लागलो बारा
Thank you.
two three
वाजेपर्यंत.
ए आउटरो दे तुझा.
four. इधर
तुषारदादाची छोटी बहीण स्वीटी दिदी ओवाळतीये. मी रिपीट सांगितलं कारण मगाशीच रक्षाबंधन झालंय.
ठेव ना तुझ्याकडं.
ए
अगं सांग याला,
ती बघ, ती बघ, कॅमेऱ्यात गेली.
नाही नाही नाही, नको नको, सुट्टी नाही, सुट्टी. ए नको ग बस.
एवढी कॅश दिली आहे पण मला ही कॅश नको आहे, मला फक्त पाहिजे एवढेच.
ए गे बस. नाही
ते पण नको आहे, पण एक रिस्पेक्ट म्हणून मी ते घेतेय.
नाही नाही, नको मला नको.
व्हिडिओ ऑफ झाल्यावर सगळे पैसे घे.
अगं ह्याला दिले ते आम्ही.
त्याला दिली. जर आरो तुला घे.
आरवकडे.
मग ना तुला
नाही.
बोललो की मी त्याच्यात.
हे तू व्हिडिओ नको काढू, मार खाशील. मी एडिट करणार आहे सगळं. अरे बाबा, व्हिडिओ काढतो मग.
ही आली आहे आरवची बॉम्बेवरनं बहीण, म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी.
आरव इकडे बघ ना रे, असं काय करतो?
आणि आता मी छोटी दिसते ती मोठी दिसते.
Height difference.
Height difference. आणि अजून अजून काय सांगू शकतो?
काय नको सांगू, बस झालं, एवढं काफी आहे.
बिचारी बॉम्बेवरनं आली आरवला राखी बांधायला. हो ना आरव, तू काय गिफ्ट देणार तिला?
येस.
ए जमीन नको चाटू.
एक हजार.
अगं बाई, मी दिलं का?
हा.
तुषार मामाने दिलेलंच तिकडे फिरवलं का?
मी दिल तुला.
पहिलेच दिले दिले पैसे.
ही काय बॅटरी आहे?
नीट बांध.
अरे बांधली ना, अजून कसे बांधतात? आलं ना काय.
ही बॅटरी आहे.
नीट बांध.
चायनीज दिसते मी.
आज चायनाचं हे
ए व्हिडिओ कर.
चालू आहे.
माझ्या मामा आहे.
रात्रीचे बारा वाजले आहेत आणि बारा वाजून
बारा नाही गाईस, साडेबारा झालेले.
साडेबारा वाजलेत, कारण आमचा भाऊराय आज इतका व्यस्त होता आणि त्याला आज ऑफिसमधनं सुट्टी भेटली नाही, तर तो म्हणजे हाफ डे करून आला आणि आता पुन्हा नाईट शिफ्टला जाणार आहे.
लय खोटं बोलते, लय खोटं बोलते. अपडेट करणार आहे.
मला असं वाटतं की सर्वात कमी रोस्ट केले आज मला तिने.
प्रत्येक व्हिडिओ मध्ये रक्षा.
आणि अजून एक कंडिशन अशी सांगायची आहे की त्याला मी सांगितलं नव्हतं येणार आहे, पण निघताना तसा फोन केला होता, पण तो म्हटला तू काय येणार नाही, आता अकरा वाजून गेले.
Surprise.
Sir त्यांनी त्यांनी मला सरप्राईज दिला असं म्हणायचं आहे का? त्यांनी नाही सरप्राईज दिलं, मी त्याला दिलं. कारण काय झालं माहिती का, त्याला मी ऑन ड्युटी असताना बोलवले की ड्युटी सोडून ये आणि
हा,
ही बोंबील घेऊन आली बघ, ती मम्मी बोंबील घेऊन आली.
हवं तर पुन्हा हाफ डे घेऊन जा. तर पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही आजचा स्टे इथेच करणार आहोत आणि पिल्लं पण झोपली
केस
ती रक्षा बंधन राखी बांधताना ती सांगते की आजच ते
आहेत, कारण आधी खाऊन घे.
राखी बांधली नाही ना.
राखी बांधायच्या अगोदर सांगते ती की
आम्ही स्टे इथंच करणार.
मला तेच म्हणायचं की थोडं मिसमॅच झालंय.
आम्ही स्टे इथेच करणार आहोत, कारण काय झालंय, रात्रीचे वाजले आहेत साडेबारा, एवढ्या रात्री तर जाऊ शकत नाही.
दिवा विजलेला
आता मेकअप शेकअप उतरवणं काढणं फार उशीर होणार आहे आणि झोप पण लागली आहे डोळ्यावर, त्यामुळे एवढ्या रात्रीची मला गाडी चालवणं शक्य नाही आहे.
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
त्यामुळे आज मी इथेच राहणार आहे.
आणि आमची शिजू
कधी कधी शेवटच्या गोष्टी ती अगोदर बोलून जाते.
बघा कसं दात काढतो बघा.
आणि आमची आमची आपली डेला आहे ना इथं मनूच्या शेजारी बसून बोंबील खाते.
आणि तिला आग आली सकती.
मला पण एखादी राखी दे ग.
मला वाटलं तुला पण एखादं बोंबील पाहिजे तर.
नाही, मला राखी मागते मी तिला.
चांगली दिला राखी.
She's done with her work.
Very nice.
खाल्लं खाल्लं.
मागच्या वर्षीच्या.
दे रे मम्मी,
कुठेतरी कामी कामाला
तो बोलतो
आम्ही
आल्या.
व्हेरी नाईस.
रिसायकलिंग वरती जास्त भर देतो असं बोलती.
अरे खरं मला सोन्याच्या राख्या घ्यायच्या होत्या आज, पण मला ज्वेलर्स मध्ये जायला वेळ नाही, काय सांगू तुला.
बापरे.
ती म्हणते मी वारच्या दिवशी काढ.
आम्ही पाया पडतो
अमिरियन पीक.
ए नको नको राहू दे,
ती म्हटली
असं नसतं, ओने असते.
ज्वेलर्स मध्ये जायला वेळ नाही आणि
मी
हे मागच्या वर्षीचे
इतकी बिझी.
पाया कोण पडत असतं पण?
आहेत का?
तू
तू.
होय ग.
गॉड ब्लेस you, लवकर मोठं हो आणि
मम्मा you ग.
बस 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 बस, नकोय बाकीचे नको आशीर्वाद, मला भरपूर आशीर्वाद मिळाले, बस.
लवकर तुझं लग्न, लवकर लग्न हो आणि लवकर सुंदर बायको भेटो आणि लवकर त्याला मुलं हो आणि नातवंडांना खेळायला लवकर आजी हो.
ऑलरेडी एकाच लग्न झालेलं आहे, नातवंड झालेले आहेत, आजी झालेले ते.
आजी हो.
हम्म.
आणि अशा प्रकारे आजचं
आजचा ब्लॉग संपला.
हे दोन राख्या घेऊन.
रक्षाबंधन समाप्त झालं आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
आणि.